नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तर तो संपणार आहे आणि रविवारच्या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. त्यामुळे मग सर्वपित्री अमावस्या असल्यामुळे तर आपल्याकडून आपल्या पूर्वजांच्या तिथीच्या दिवशी म्हणा किंवा मग आपल्या पूर्वजांची तिथी आपल्याला माहिती नसेल तर मग ह्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांच्या सेवा करणं शक्य झालं नसेल किंवा पूर्वजांसाठी आपल्याला कोणतेही स्मरण म्हणा किंवा नामस्मरण केले नसेल तर मग आपल्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर होण्यासाठी सर्व पितृ अमावस्याला आपण सर्व मोक्ष अमावस्या असेही म्हणत असतो. आता पितृपक्षातील ही शेवटची अमावस्या तसेच मग हा शेवटचा दिवस पण म्हटले जाते, कारण की त्या तिथून दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्री ही चालू होत असते. आता या अमावस्येच्या दिवशी आता आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा जो दिवस आहे सर्व पितृ अमावस्येचा, तर हा दिवस मग सगळ्यात शुभ दिवस मानला जातो. तर मग ज्या पितरांचे म्हणा किंवा आपल्या घरातील कोणत्याही पितरांचे श्राद्ध जर आपल्याकडून राहून गेले असतील किंवा त्यांच्या श्राद्धाची जर तिथी आपल्याला आठवत नसेल तर मग या दिवशी काय करायचं आहे की आपल्याकडून जर आपल्या पूर्वजांची तिथी म्हणा किंवा पितर किंवा ज्यांची तिथी आपल्याला माहिती नाही तर अशा पितरांचे श्राद्ध अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. किंवा मग ही जी सर्व पितरी अमावस्या आहे तर या अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केले जाते. तर मग आपले पितर आपल्याला वर्षभर उपाशी राहतात. जर आपण आपल्याकडून पंधरा दिवसामध्ये जर पूर्वजांना नैवेद्य म्हणा किंवा श्राद्ध आपण जर केले नसेल तर आपले पितर जे आहेत तर ते उपाशी राहतात. मग त्यामुळे काय होतं की आपल्या घराला मग त्यामुळं दोष देतात. मग म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की पंधरा दिवसात ज्या सेवा घडल्या नाहीत किंवा जे श्राद्ध वगैरे केलं नाही तर मग आपल्याला या अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे की आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला सेवा करायची आहेत. आता आपल्या घराला कितीही प्रखर पितृदोष असेल तर मग तो पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला सकाळीच काही ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता शंभर पिढ्यांचा जरी पितृदोष असेल तर तो दूर होतो. चोवीस तासात आपल्या घरातील कोणत्याही इडापिडा असतील, नजरबाधा असेल तर त्या दूर होत असतात. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा कुठे लावायचा आहे, हा दिवा कोणी लावायचा आहे, त्याबद्दलची जी सगळी माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आणि आपल्याला एक दिवा लावायचा आहे का चार लावायचे आहेत का पाच लावायचा आहे तर ही सगळी माहिती आपण आज घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या कधी चालू होणार आहे, तर ही सर्व पित्री जी अमावस्या आहे तर शनिवारी बारा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार आहे, म्हणजेच की शनिवारी रात्री. आणि ही जी अमावस्या आहे तर ती संपणार आहे रविवारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. तर ही सर्व पित्री अमावस्या आपल्याला मग रविवारीच साजरी करायचं आहे. त्यामुळे मग आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी म्हणा आपल्या पितरांसाठी आपल्याला रविवारचा दिवस हा नैवेद्यासाठी म्हणा किंवा मग कोणत्याही सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही अमावस्या मानली जाते. तर मग आता काही उपाय केले जातात, त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे. आता एक दिवा म्हणजे की या पे यामध्ये आपल्याला चार उपाय करायचा आहे. आता चार दिवे लावायचे आहेत. आता हे दिवे आपल्याला सर्व पितृ अमावस्यालाच करायचं आहे, म्हणजे हे जे दिवे लावणार आहोत तर ते त्याच दिवशी करायचं आहे. तर अमावस्येला केलेल्या कोणत्याही उपायाचे फळ आपल्याला मिळते. तर आता आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळावे, आपले पितर तृप्त व्हावे म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पितरांसाठी दिवा लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी लगेच मग शारदीय नवरात्र सुरू होणार. तर मग आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, घरामध्ये वादविवाद होत असतील, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होतो, घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर आता एक दिवा आपल्याला सकाळी बाराच्या आत लावायचा आहे. तर सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. दोन थेंब गंगाजल टाकून मग आपल्याला स्नान करायचं आहे. काळे तीळ आपल्या पूर्वजांना अत्यंत प्रिय असतात, म्हणून आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर काही गोष्टी घडत असतात, त्यामुळे मग आजच्या दिवशी काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आपल्याला, किंवा मग तुम्ही मातीची पंती घेतलात तरीही चालेल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सगळ्या दिव्यांमध्ये श्रेष्ठ जो असतो तर तो कणकेचा दिवा मानला जातो, म्हणून मग तुम्ही शक्यतो कणकेचाच दिवा बनवायचा आहे. आणि एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा जो आहे तर तो दिवा ठेवायचा आहे. जर तुम्ही कणकेचा दिवा नाही बनवला तर मातीची पंती घ्यायची आहे, पण हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला सगळ्यात अगोदर तुम्ही किचनमध्ये म्हणा किंवा मग बेडरूममध्ये हा दिवा लावायचा आहे. पण दिवा लावत असताना दिव्याची जी दिशा आहे तर दिवा आपल्याला ईशान्य दिशेलाच हा दिवा लावायचा आहे. तुम्ही मग किचनमध्ये लावा किंवा बेडरूममध्ये लावा, पण ईशान्य दिशेलाच दिवा लावा. किंवा मग तुम्ही देवघरामध्ये जरी हा दिवा लावलात तर दिव्याची वात फक्त ईशान्य दिशेला करायचा आहे, कारण की ईशान्य दिशा जी आहे तर अतिशय पवित्र मानली जाते. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. हा दिवा आपल्या ईशान्य कोपऱ्याला लावायचा, कारण की माता लक्ष्मीचं नंतर मग आपल्याला स्मरण करायचं आहे आणि आपल्या पूर्वजांचं पण स्मरण आपल्याला करायचं आहे. हा जो दिवा आहे तर तुम्ही हा दिवा मग कणकेचा दिवा घेतला असेल तर मग काय करायचं आहे, तो दिवा मग आपल्याला दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, जेणेकरून पक्षी म्हणा किंवा कीटक म्हणा तो दिवा जो आहे तो खाऊन घेतील. आणि जर तुम्ही पंती घेतली असेल तर पंती काय करायचं आहे, स्वच्छ करायची आहे आणि मग तुम्ही घरामध्ये पूजेसाठी वापरू शकता. तर हा एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी हा उपाय एक करायचा आहे.
त्यानंतर दुसरा जो उपाय आहे म्हणजेच की दुसरा जो दिवा आपल्याला लावायचा आहे तर हा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. सहा ते रात्री बारापर्यंत आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. यासाठी पण तुम्ही कणकेचाच दिवा घ्यायचा आहे. नाही शक्य झालं तर तुम्ही मातीची पंती घेऊन पण हा उपाय करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला काळी वात बनवायची आहे. आता काळी वात बनवायची म्हणजे त्यासाठी काय करायचं, तुम्ही एखादा काळा धागा घेऊनच ही वात लावायची आहे. तर हा दिवा आपल्याला मोहरीच्याच तेलाचा लावायचा आहे. त्यामध्ये मग काय करायचं आहे, आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये मग दिवा ठेवायचा आहे आणि मग तांदळावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, त्याचबरोबर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला आपण जो काळा धागा घेतला आहे तर तो काळा धागाच आपल्याला लावायचा आहे. आणि दक्षिण दिशेला पितरांची दिशा मानली जाते, म्हणून मग आपल्याला हा दिवा लावायचा आहे. पितर आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्या आयुष्यातल्या जो काही अंधार असेल तर तो अंधार दूर होतो. आपण हा दिवा जर दक्षिण दिशेला तोंड करून लावला तर पितृदोष दूर होतो. कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होतो. त्यानंतर काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित केल्यानंतर ओम पितृदेवताय नमः किंवा मग तुम्ही पितरांचे नाव घेऊन स्मरण करू शकता किंवा मग पितृअष्टकचे पठण करू शकता. किंवा दिवा लावल्यानंतर मग काय करायचं आहे, आपल्याला रात्री बारापर्यंत दिवा राहिला पाहिजे एवढं त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. नंतर काय करायचं आहे, मग तुम्ही हा कणकेचा दिवा बनवला असाल तर मग दुसऱ्या दिवशी हा कणकेचा दिवा आणि दिव्याखाली ठेवलेले जे तांदूळ आहेत तर ते एखाद्या झाडाखाली आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून पक्षी म्हणा किंवा कीटक म्हणा खाऊन घेतील. आणि एक ग्लास भरून जे ठेवलेलं पाणी आहे तर ते पाणी आपल्याला काय करायचं आहे, तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांना आपल्याला ते पाणी टाकायचं आहे. तर हा झाला दुसरा उपाय. तर त्यानंतरचा जो उपाय आहे तर तो म्हणजे की सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे हा उपाय. आता जवळपास तुमच्या जिथे कुठे गंगा नदी असेल किंवा एखादं तलाव असेल किंवा एखाद्या तीर्थक्षेत्राची नदी असेल तर तिथे जायचं आहे आपल्याला. पाच दिवे लावायचे आहेत. आता प्रत्येक दिव्याला आपल्याला काय करायचं आहे, पाच पांढरे फुलं घ्यायची आहेत आणि पाच पांढरे फुलं आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला गाईचं तूप किंवा मग मोहरीचं तेल किंवा तुमच्याकडे मग साधं तेल असेल तर ते तेलसुद्धा तुम्ही टाकून हा दिवा लावू शकता. तर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, काळे तीळ टाकायचं आहे आणि पितरांचे आपल्याला स्मरण करायचं आहे. कारण की जिथे पाणी असेल ना तिथे पूर्वजांचा वास असतो, म्हणून मग आपल्याला तलाव, विहीर जे पण काय असेल तर मग तिथे आपल्याला हे जे पाच दिवे आहेत तर पाच दिवे आपल्याला लावायचे आहेत. किंवा मग तुम्ही घरामध्ये पिण्याचे पाणी वगैरे ठेवतो, म्हणजेच की जिथे माठ म्हणा किंवा हंडा पिण्याचं पाण्याचं फिल्टर असेल तर तिथे पण तुम्ही हा दिवा लावू शकता. यामुळे काय होते की आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देत असतात आपले पूर्वज, म्हणून असा दिवा आपल्याला जिथे पाणी असेल तिथे हा दिवा एक आपल्याला आवर्जून लावायचा आहे. आता त्यानंतरचा जो तिसरा दिवा आहे तर हा आपल्याला संध्याकाळी घरामध्ये लक्ष्मी येते या वेळेमध्येच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता संध्याकाळी म्हणजे साडेपाच ते साडेनऊ पर्यंत तुम्ही हा दिवा कधीही लावू शकता. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे कणकेचा, म्हणजेच की चारही दिशांना दिवा प्रज्वलित करता येईल, वात लावता येईल असा दिवा आपल्याला बनवायचा आहे. दिव्यात आपल्याला काय करायचं आहे, मोहरीचं तेल किंवा मग तुम्ही साधं तेल पण टाकू शकता. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे आणि चारही बाजूंनी आपल्याला वात लावायची आहे. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला घराचा जो मुख्य दरवाजा आहे आपला, ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो तर हा दिवा मग आपल्याला काय करायचा आहे, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. कारण की आपले पूर्वज ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करतात किंवा घरातून बाहेर जात असतात त्यावेळेस घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर पूर्वज जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जावे म्हणून मग असा दिवा आपल्याला अमावस्येला लावायचा आहे. तर हे जे दिवे आहेत तर हे दिवे लावल्यामुळे आपल्या घराची तर प्रगती होतच असते, तर आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पि पितृदोष आहे तर तो नष्ट होतो. तर मग यापैकी तुम्हाला चारही उपाय जर करता आले तर तुम्ही चारही उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला नाही शक्य झालं तर यापैकी तुम्ही एक म्हणा किंवा दोन उपाय आवर्जून करायचा आहे. तुमच्या घरातील कोणत्याही इडापिडा असतील, नजरबाधा असेल तर त्या तर दूर होतच असतात, त्याचप्रमाणे पितृदोष असेल तो पण दूर होतो. म्हणून मग असे जे हे उपाय आहेत तर हे उपाय आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, कारण की आपल्याला वर्षभर पुन्हा संधी नसते, म्हणून मग असे हे दिवा आवर्जून लावायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.